ते दोन हजार पंचवीसचे आपण संस्थापक सचिव आहात या वर्षीच्या शिवजयंती महोत्सव समितीचं काय नियोजन आहे शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस संस्थापक अध्यक्ष नितीन कदम पाटील संस्थापक सचिव मी स्वतः निवृत्ती ढक पाटील मागच्या वर्षीपासून आपण नवीन शिवजन्मोत्सव समिती सर्वपक्षीय सर्वधर्मीय छत्रपती संभाजीनगर येथे चालू केली मागच्या वर्षी आपण भरपूर कार्यक्रम घेतले होते यावर्षी भरपूर काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे यावर्षी आपण प्लस आणखी एक ऍडिशनल कार्यक्रम घेतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ आमदार नवनिर्वाचित आमदार खासदार आणि मंत्री महोदयाचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आम्ही संस्थापक बॉडीने याही वर्षी मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष आणि नवीन शिवजन्मोत्सव समितीची बॉडी तयार डिक्लेअर केलेली आहे त्यामध्ये समितीचे अध्यक्ष यावर्षी प्रवीण भाऊ जाधव यांना आम्ही हे निवड केलेली आहे त्यामध्ये स्वागताध्यक्ष डॉक्टर जीवन राजपूत यांना आपण हे केलेलं आहे मध्ये डी एस काटे साहेब यांना पण आपण हे केलेलं आहे मध्ये नितीन आजमेरा यांचं नाव आहे सचिवमध्ये सुवर्णाताई मोहिते राखीताई सुरडकर यांचं नाव आहे मध्ये निलेश धस हे आहे बाकी बॉडी पत्रकार आहे पत्रिकेमध्ये आहे सर्व आणि कार्यक्रमाचं जे यावर्षीचं जे नियोजन आहे हा उपाध्यक्ष मध्ये कुमारी हर्षदाताई सिरसाट आहे सो मनीषाताई भन्साली आहे सो स्मिता भोगरे आहे आणि श्री नवीन ओबेरा यांची नावं आहे पुढील कार्यक्रमाची जी, जी रूपरेषा आहे यावर्षी ठरवलेली ती समिती अध्यक्ष तुम्हाला देतील दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीनगरचा अध्यक्षपदी मला या शिवजन्मोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष नितीन कदम पाटील व संस्थापक सचिव निवृत्ती दग पाटील यांनी माझ्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो त्यांचा आभार व्यक्त करतो बहुजन प्रतिपालक स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या शहरामध्ये याच्या आधी पण साजरी होत आहे साजरी करतायत सर्व समाजातील सर्व लोकांना घेऊन या जयंती उत्सव समितीचं आमचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व समावेशक आहे याच्यामध्ये अभियंते आहेत डॉक्टर आहेत वकील आहेत याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व लोक आहेत आणि सर्वांनी मिळून एक छानपैकी भरगतचं असं कार्यक्रमांचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे ते कार्यक्रमाच्या तुम्हाला थोडक्यात माहिती देतो शिवजन्मोत्सव हा आमचा सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू होतो आहे कार्यक्रमाला सकाळी दहा वाजेला भव्य अन्नदान आहे संत भगवान बाबा अनाथाश्रम बीड बायपास छत्रपती संभाजीनगर येथे त्याच्यानंतर मंगळवारी अठरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता क्रांती चौक ते वेरूळ भव्य वाहन रॅली व शहाजीराजे भोसले गडी येथे स्वच्छता अभियान आम्ही राबवणार आहोत जे छत्रपतींचं शिवछत्रपतींचा आजोळ आहे त्याच्यानंतर दुपारी तीन वाजेला छत्रपती संभाजीनगर शहरातील जितकी काही शिवस्मारकं का आहे त्या सगळ्यांची दुग्धाभिषेक आम्ही तिथे जाऊन करणार आहोत संध्याकाळी सात वाजता भव्य असा दीपोत्सव क्रांती चौक येथे होणार आहे आणि रात्री बाराला पाळणा व आतिशबाजी होणार आहे आणि जयंतीच्या दिवशी म्हणजे एकोणवीस फेब्रुवारीला बुधवारी सकाळी दहा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं अभिवादन सकाळी अकरा वाजता शायरी पोवाडा आणि सकाळी बारा वाजता भव्य अन्नदान तिथे होणार आहे अन्नदानाच्या कार्यक्रमानंतर दुपारी चार वाजेला आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जे नवनिर्चित नवनिर्वाचित आमदार खासदार व मंत्री आहेत यांचा या शिवजन्मोत्सव उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने भव्य असा सत्कार समारंभही क्रांतीचौक येथे होणार आहे असं एकूण सर्वांच्या सहकार्यानं सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडणार आहे शिवजयंती उत्सव मला अध्यक्ष केला पहिला वर्ष या शिवजन्मोत्सव उत्सव समितीचे दुसरं वर्ष आहे असं वाटतंय का जी उत्सव समिती आहे जी शंभर वर्ष पूर्ण करत आता तर जवळ आलेलं आहे त्यांना काउंटर करण्यासाठी ही जयंतीची स्थापना करण्यात आलेली आहे नाही असं काही नाही आहे म्हणजे कोणाला काउंटर वगैरे करण्यासाठी नाही शिवप्रभुंची जयंती आहे आणि किती जरी समित्या तयार झाल्या तर आनंदच आहे कारण शिवप्रभूंची जयंती जेवढ्या समित्या होतील तेवढा तो उत्साह आणखी वाढतो आता आमची जी शिवजयंती उत्सव समित्या आहे की ही याच्यामध्ये जी लोक इतर संघ याच्यामध्ये नाही आहेत किंवा जी लोकं एरवी समा समा समाविष्ट होत नाहीत अशी एक चांगली सगळ्या जाती धर्माची सगळ्या विचारांची सगळ्या पक्षांची आणि सगळ्या क्षेत्रातील चांगली लोक गोळा करून आम्ही इथे साजरा करत आहोत आपण जी मूळ शिव शिवजयंती उत्सव समिती त्यामध्ये आपण सामील का नाही झाला मूळ शिवजयंतीचं अजून काही कुठे काही आलेलं नाहीये त्यांनी काही सांगितलेलं नाहीये याच्या व्यतिरिक्त काही सामाजिक उपक्रम काही राबवणार आहे का सामाजिक उपक्रम सांगितले रक्तदान शिबिर काही असं आहे याच्यामध्ये महापालिकेचा काही मदत वगैरे घेणार आहे कसली आता महापुरुषांच्या पुतळ्याची स्वच्छ जिथे घ्यावे लागणार तिथे आपण महापालिका शासकीय यंत्रणा यांची मदत जरूर घेणार तुमचे जे कार्यक्रम आहेत त्यांचं स्थळ काय आहे कारण की शिवजयंती उत्सव समितीकडे दो पूर्वेकडची जी बाजू आहे त्यांचं स्टेज असतं आपली कुठे असून आपण इथं गेल्या वर्षी या शिवजन शिवजन्मोत्सव उत्सव समितीच मेवाड हॉटेल जे तिथेच यावर्षी पण राहणार आहे